नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत हा सर्वंट क्वार्टरमध्ये रमा आणि अक्षयच्या रूममध्ये येतो आणि रमाला म्हणत असतो की जर तुला अक्षयला या घरामध्ये ठेवून त्यावर जर उपचार करायचे असेल आणि त्याच्या तब्येतीसाठी तुला आणि अक्षयला या घरामध्ये नोकर म्हणून राहावे लागेल. तेव्हा रमा म्हणते की काय बोलता तुम्ही, आम्ही आमच्याच घरामध्ये नोकर म्हणून कसे राहणार आणि ते शक्यच होणार नाही. तुम्ही जर म्हणत असाल तर मी यांना आत्ताच्या आत्ता घेऊन परत जाते. तेव्हा शशिकांत चुटकी वाजत म्हणतो की जा, लगेच जा आणि आत्ताच्या आत्ता त्याला घेऊन रस्त्यावर राहा. कशी त्याची काळजी घेते मी बघतोच. आणि तुमच्याकडे काय आहे, शून्य आहात तुम्ही. तुम्हाला फक्त मोठे मोठे डायलॉग मारता येतात, परंतु पुढे मात्र शून्य. आणि जा घेऊन कुठे घेऊन जाणार? तेव्हा रमा म्हणते की आत्ता आम्ही जेथे राहत होतो तेथेच तिथले भाडेसुद्धा आम्ही भरलेले आहे. तर शशिकांत जोरजोराने हसू लागतो आणि किती बालिश आहे ग तू, त्या गोट्याकडे जाणार का? तो गोट्या तुम्हाला परत तेथे घेईन का राहण्यासाठी? त्याने कधीच दुसरीला ती रूम विकून टाकली असेल. तेव्हा रमा म्हणते की मग आम्ही दुसरीकडे शोधू शकतो आणि तिकडे राहू शकतो, जगामध्ये खूप जागा आहेत. तेव्हा शशिकांत म्हणतो की मग तू तुझ्या नवऱ्याला उचल आणि कुठे घेऊन जायचे जाऊ शकते, बघूयात तू कुठे जाते ते. आणि जर त्याच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर ही जबाबदारी तुझी असणार. तसंही त्याने या घरातून चालता पायी तर घेतलेलाच आहे, स्वतःला मुकादम म्हणतो परंतु माझा मुलगा म्हणण्यासाठी तयार नाही. त्यामुळे रमा तुझ्याकडे एकच पर्याय आहे की तू या घरामध्ये नोकर म्हणून राहायचे, दुसरा तुझ्याकडे कोणताही पर्याय नाही. विचार कर की उद्या अक्षयच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर पहिल्यांदा सीमा जीव सोडेल, नाहीतर ती वेडी होईल आणि तू तर तू विधवा होशील. रमाला हे सर्व बोलणे ऐकून मोठा धक्का बसतो. अजून काय काय होऊ शकते याचा विचार तू न केलेलाच बरा राहील. पग मग आता तूच ठरव की तुला तुझा नवऱ्याचा जीव प्यारा आहे की तुमचा दीड दमडीचा तो स्वाभिमान. तेव्हा रमा रडतच अक्षयकडे बघत असते आणि रस्त्यावर अक्षयला घेऊन गेल्यानंतर काय होईल याची कल्पना हे विचार तिच्या मनामध्ये येतात. तेव्हा शशिकांत विचारतो की सांग तुला मंजूर आहे का? तर रमा अक्षयकडे बघत म्हणते की मला हे सर्व मंजूर आहे. तेव्हा शशिकांत घोषून तेथून निघून जातो. त्यानंतर रमा रूममध्ये खूप विचार करत असते. तेवढ्यात अक्षयला शुद्ध येते तर रमा त्याला अलगद अशी उठून पाणी पिण्यासाठी देते. तर अक्षय म्हणतो की आपण आपल्या घरात येथे सर्वंट रूममध्ये कसे आलोत, कोण आपल्याला येथे घेऊन आलात? तर लगेच रमा म्हणते की आओ मी तुम्हाला सांगते, अगोदर पाणी पिऊन घ्या, शांत व्हा अगोदर. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा येथे आलोच कसे, तू यांची मदत घेतली की काय, यांच्याकडून तू पैसे घेतले का? रमा नाही बोलत असते. अक्षय म्हणतो की तू जर यांच्याकडून काही घेतले असेल तर यांचे आपल्याला काही नको, त्यांचे ते परत देऊन टाक. आपण आपल्या तिकडच्या घरी जाऊ, तिकडे नवीन व्यवसाय सुरुवात करू, कारण आपल्याला अजून दोन लाख रुपये येणे बाकी आहेत, ते आले का आपण आपल्या नवीन व्यवसायाला सुरुवात करू. रमा म्हणते की आवो ऐकून घ्या.
येथे नाही आलात कारण तुम्हाला चक्कर आली होती, तुम्ही बेशुद्ध होतात आणि त्या बेशुद्ध अवस्थेत तुम्ही इथला पत्ता सांगितला आणि ते लोक तुम्हाला इथे घेऊन आलेत. मी नाही आणलेले तुम्हाला इथे. खूप काही काही घडले, परंतु मला बोलण्याची संधी द्या. अक्षय म्हणतो की नाही, मला काहीच ऐकून घ्यायचे नाही. तुला माहिती आहे की मध्ये काय काय घडले ते? तुला माहिती आहे की मला चक्कर का आली, काही माहिती आहे का? त्यानंतर इकडे मुकादम घरामध्ये सर्वजण बसलेले असतात आणि रमा आणि अक्षयला या घरामध्ये नोकर म्हणून ठेवायचे असे शशिकांतने सांगितलेले असते. तेव्हा सीमा म्हणते की मला हे पटत नाही. तर जान्हवीसुद्धा म्हणते की आपल्या घरामध्ये इतके नोकर असताना मग रमा आणि अक्षय का आपल्या घरामध्ये नोकर म्हणून राहतील? रमाकांत काका म्हणतात की काही झाले तरी रमा आणि अक्षय याच घरातले आहे, त्यामुळे त्यांनी या घरात नोकरासारखे काम करावे हे मला सुद्धा आवडत नाही. तेव्हा शशिकांत रागाने रमाकांत काकांना म्हणतो की तुला कोणी विचारले का, मग मध्ये कशाला बोलतोस? तेव्हा रमाकांत काका म्हणतात की विचारायची काय गरज, मी सुद्धा या घरामध्येच राहतो. तेव्हा आनंद सुद्धा म्हणतो की आम्हाला घरातील कुणालाच तुमचा हा निर्णय आवडलेला नाही. तेव्हा शशिकांत आणखीन भडकतो आणि मी या घरामध्ये असताना तुम्ही तुमची मत मांडायची नाही, कुणाची लायकी काय ते मी ठरवणार. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शशिकांत, पण तुला असे का वाटत नाही की या सर्वामुळे आपल्या मुलाला त्रास होईल? शशिकांत म्हणतो की नाही आई, उलट तुझ्या नातवाचा स्वाभिमान जपला जाईल आणि कुठे राहतो त्या तिकडे गलिच्छ वस्तीमध्ये, तिकडे जर त्याला काही झाले तर आपण काय करणार आहोत? तेव्हा पार्वती आजी म्हणते की ते सुद्धा बरोबर आहे की आपल्या नजरेसमोर तरी तो राहील. तेव्हा शशिकांत पुन्हा नाटक करत म्हणतो की मी इतका वाईट नाही, मी थोडासा भडकतो, परंतु मला माझ्या कुटुंबाची काळजीच वाटते. एका बापाचं काळीज आहे हे. आणि सीमा, तू माझ्या मानेवर कोयता ठेवला तर एक आई म्हणून मी तुला समजून घेतले, मग तुम्ही सुद्धा सर्वांनी मला एक बाप म्हणून समजून का घेत नाही? तेव्हा अभि म्हणतो की मला काकांचे म्हणणे पटते, कारण अक्षय किती स्वाभिमानी आहे हे आपल्याला समजते आणि अक्षय या घरामध्ये राहिला तर त्याची योग म्हणजे जीवाला सुद्धा काही होणार नाही आणि तो या घरात तर लगेच शशिकांत म्हणतो की नोकर म्हणून राहिला तर त्याचा जीव आणि स्वाभिमान दोन्ही जपले जाईल, हेच तुला बोलायचे ना, परंतु सीमाला हे पटत नाही. तेव्हा शशिकांत म्हणतो की काही दिवसांनी त्याचा राग जाईल, मग आपण स्वतःहून त्याला या घरामध्ये घेऊ आणि आपण स्वतःच त्याला या घरामधून जाण्यासाठी सांगितले होते का, तो स्वतःहूनच गेला ना, कारण आपण रेवाची बाजू घेत होतो आणि रेवा त्यावेळी बरोबर होती. त्यानंतर इकडे अक्षय रमाच्या हाताला धरतो आणि चल आपल्या घरी असे म्हणत असतो. तर रमा जोराने ओरडते की थांबा तुम्ही. तेव्हा अक्षय म्हणतो की तुला काय काय घडले हे माहिती आहे का आणि मला चक्कर का आली? तेव्हा अक्षय घडलेला सर्व प्रकार रमाला सांगतो. रमाला तर ते ऐकून खूप मोठा धक्काच बसतो आणि या सर्व घडल्यानंतर मी या घरामध्ये राहील असे रमा तुला वाटते का, म्हणून मी तुला म्हणतो की चल, आणि रमाला हाताला धरतो. तर रमा म्हणते की त्यानंतर काय झाले हे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा रमा सुद्धा घडलेला सर्व प्रकार अक्षयला सांगते आणि शशिकांतने तिला कोणती अट घातली हे सुद्धा सुद्धा ती अक्षयला सांगते. रमाने ती अट मान्य केल्याचे ती अक्षयला सांगते. तर अक्षय म्हणतो की आपण पूर्णपणे फसलो. शशिकांत मुकादम मला नाही हरू शकत, मी त्या माणसापुढे हरणार सुद्धा नाही. रमा, तुला थोडीशी सुद्धा अक्कल का आली नाही? तू ही लाचारी का पत्करली? तू त्याला का हो म्हटली? आयुष्यभर आपण त्याच्यासमोर असे नोकरासारखे जगायचे का? त्याच्या पायाखाली राहायचे का? तर रमा म्हणते की अहो तसे नाही. तर अक्षय म्हणतो की काय आहे? मला रमा आता तुझा राग येतो, मला असे वाटते की तूच माझ्या विरोधात आहे त्या माणसापेक्षा. रमा म्हणते की अहो काय बोलता तुम्ही हे सर्व? तर अक्षय म्हणतो की हो, हे सर्व मी तुझ्यासाठी करतो आणि तू याचा विचार का केला नाही? यापेक्षा मला मरण आलेले चांगले राहील आणि ते मी आनंदाने पत्करेल. तर रमा म्हणते की मला तेच नकोय, तुमचा जीव वाचावा म्हणून मी हे सर्व करते, तुमचा जीव माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर अक्षय जोरात रमा असे ओरडतो. रमा म्हणते की अहो ते शशिकांत मुकादमने माझ्यापुढे कुठलाही पर्याय हा शिल्लक ठेवलेला नव्हता. तुम्ही आत्ता शुद्धीवर आला, कालपासून तुमची अवस्था काय होती हे तुम्हाला माहिती होते का? तेव्हा अक्षय खूप असा चिडलेला असतो. मग आपण हा पर्याय स्वीकारायचा का? त्या माणसाचे नोकर म्हणून आपण आयुष्यभर राहायचे का? माझ्या हातातील एक लाख रुपये तो पाण्यात फेकून देऊ शकतो आणि आपल्याला नोकरासारखे वागून एक लाख रुपये देईन असे तुला वाटते का? रमा म्हणते की अहो शांतपणे आपण विचार करूयात. अक्षय म्हणतो की नाही, मला शांत व्हायचे नाही, आपण आपल्या खोलीवर जाऊ आणि मग शांतपणे विचार करू. तेव्हा अक्षय उठतो आणि लगेच चप्पल घालून तो रमाला घेऊन तेथून निघतो. तेव्हा इकडे गोट्या भाऊ हा माने काकूंना विचारत असतो की चिमणे तू मध्ये बोलूच नको. तेवढ्यात भूषण, अक्षय आणि रमा तेथे येतात. तर बो गोट्या भाऊ म्हणतात की या या, तुमचीच वाट बघत होतो. तेव्हा अक्षय विचारतो की हा सर्व काय प्रकार आहे? आमच्या घराचे कुलूप तोडून तुम्ही आत कसे आलात? तेव्हा गोट्या भाऊ म्हणतात की मी या घराचा मालक असून मी या कुठे जाणार मग? अक्षय म्हणतो की आम्ही या खोलीचे पैसे भरले आणि आमचा लॉक तोडून तुम्ही आत आलात का? आम्ही येथे राहत होतो. तेव्हा गोट्याभाऊ म्हणतात की त्या दिवशी तर तुम्हाला तोडून मारले आणि भूषण तुझ्याकडे तर मी नंतरच बघतो. थांबा, मी तुमच्यावर पोलीस कंप्लेंटच करतो. तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचे सामान घ्या आणि चालते व्हा इथून. तेव्हा अक्षय म्हणतो की तुम्ही काय पोलीस कंप्लेंट करता, आम्हीच तुमच्यावर पोलीस कंप्लेंट करायला हवी. खरं तर तुम्ही आमचा टेम्पो घेऊन पळालात, आठवते का तुम्हाला ते? आणि आम्ही तुम्हाला या सर्व खोलीच्या भाड्याचे पैसे दिले, त्यामुळे आम्ही येथे या घरातच राहणार. आणि रमा बघूयात की आपल्याला कोण या घरातून बाहेर काढते ते. तर लगेच गोटेभाऊ म्हणतात की मी पोलिसांना बोलवेल, आपल्यामध्ये काही असे ॲग्रीमेंट ठरलेले सुद्धा नाही, हे तुम्हाला समजले असेल तर आत्ताच्या आत्ता येथून निघा. तेव्हा गोट्याभाऊ म्हणतो की अरे बाबा, तू तर शिकलेला आहेस ना, मग कागदाशिवाय या जगामध्ये काही पुरावा नसतो. अक्षय म्हणतो की काय बोलतोस हे माणूस, तुम्हाला पंधरा हजार रुपये कॅश दिले आणि ते पण कॅशमध्ये.
तर लगेच गोट्याभाऊ म्हणतात की काय बोलता तुम्ही, मी या बोटावरची थुकी त्या बोटावर लावेल. रमा म्हणते की अहो काय बोलता, माणुसकी वगैरे काही आहे की नाही तुमच्यामध्ये, तुम्ही असे कसे बोलू शकता, कारण पैसे आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे भूषण, किती खोटारडा माणूस आहे हा. तेव्हा गोट्याभाऊ चिडतो आणि रमा आणि अक्षयचे जे कपडे असतात ते बाहेर फेकून देत असतो आणि आपल्या गड्यांना तो सर्व सामान बाहेर फेकून देण्यासाठी सांगतो. त्यामुळे तुम्ही कोणतेही पैसे भरलेले नाही, बाजूला व्हा म्हणून ते सर्व सामान हे बाहेर फेकून देत असतात. रमा म्हणते की अहो काय करता म्हणून त्या माणसाला आडवी येते, तर तो रमाला ढकलून देतो. तर अक्षय सनकनी अशी त्या माणसाच्या कानाखाली देऊन त्याची चांगलीच धुलाई करतो. तेव्हा गोट्याभाऊ म्हणतो की माझ्या माणसाला मारले का म्हणून अक्षयवर धावून येतो. तर अक्षय त्याची गचंडी धरून त्याला बाजूला लोटतो. भूषण सुद्धा त्या दुसऱ्या गुंडाला लोटतो आणि एक काठी असते, ती काठी हातामध्ये घेऊन तो गोट्याभाऊला धमकावतो की मी येथे असताना माझ्या दोस्ताला तू काही करणार नाही, त्याच्यावर हातसुद्धा उगारणार नाही. तेव्हा गोट्याभाऊ म्हणतो की माझीच रिक्षा चालवतो, माझ्याच घरामध्ये राहतो आणि वर मला दादागिरी करतो की काय, तुला हे खूप महागात पडेल. तर भूषण म्हणतो की जा पडून दे, मला काय व्हायचे होईल आणि आपण अशा स्वस्त गोष्टी वापरत सुद्धा नाही, हे तुला समजले का? आणि तेवढ्यात पोलीस येतात. तर पोलीस म्हणतात की येथे सर्व काय चालले. तेव्हा गोट्याभाऊ नाटक करत म्हणतो की साहेब हे बघा, हे माझ्याच घरामध्ये राहतात, माझ्या घरामध्ये घुसखोरी करतात आणि पैसे सुद्धा देत नाही. साहेब यांना पकडा आणि जेलमध्ये टाका. आणि शशिकांत मुद्दाम पोलिसांना घेऊन तेथे आलेला असतो. हा सर्व शशिकांतचा प्लॅन असतो. तेव्हा अक्षय म्हणतो की साहेब हा माणूस खोटं बोलतो, कारण आम्ही याचे सर्व पैसे दिले, दहा हजार रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये भाडे. गोट्याभाऊ म्हणत असतात की साहेब हे खोटे बोलतात. शशिकांत चोरून हे सर्व बघत असतो. गोट्याभाऊ म्हणत असतो की तुम्ही येण्या अगोदर या भूषणने सुद्धा माझ्यावर हल्ला केला. तेव्हा अक्षय म्हणतो की बापरे, काय चोराच्या उलट्या बोंबा. तर गोट्याभाऊ मुद्दाम नाटक करत म्हणतो की बघितलेस का, तुमच्यासमोर हा काय भाषा वापरतोस, तुमच्यासमोर हा मला शिवीगाळ करतो. तर रमा म्हणते की एक मिनिट, तुम्ही हे सर्व खोटं बोलतात. तेव्हा तो इन्स्पेक्टर सुद्धा अक्षयला चल असे म्हणतो. तर भूषण म्हणतो की अहो तो आपला मित्र आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तू अमेरिकेचा अध्यक्ष वगैरे आहे का? तर भूषण म्हणतो की हो, रात्री नव्हतो आलो का मी तो मॅटर मिटवण्यासाठी. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतो की हा मॅटर सुद्धा तू येथेच सॉल्व्ह करायचा, नाहीतर मी तुला सुद्धा जेलमध्ये टाकेन. रमा म्हणते की अहो आम्ही खरंच पैसे दिलेत. तर तो इन्स्पेक्टर म्हणतो की मग पैसे दिलेत, मग त्याची काही पावती वगैरे तर असेल ना, किंवा ॲग्रीमेंट तरी असेल. तेव्हा गोट्याभाऊ म्हणत असतो की साहेब हे सर्वजण खोटे बोलतात, दुसऱ्यांच्या घरामध्ये राहून हे लोक घरं बळकवतात, मी मालक असून यांनाच मला हात जोडावे लागते. तेव्हा अक्षय म्हणतो की काय रे, तू स्वतःला काय समजतो, मी एक माणूस आहे की मी असे शंभर घरे विकत घेऊ शकतो. तेव्हा अक्षयला पुन्हा त्या बोलण्याचा पस्तावा येतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय आपले सर्व सामान घेऊन मुकादमांच्या घरी येतात. तर शशिकांत म्हणतो की काय नोकर म्हणून या घरामध्ये राहणार का? तेव्हा अक्षय म्हणतो की तुमचा मुलगा म्हणून घेण्यापेक्षा या घरातील नोकर म्हणून मी राहील आणि तेच मला जास्त आवडेल. तर शशिकांत म्हणतो की ठीक आहे, शांत हो, जास्त पेटू नको. तर अक्षय म्हणतो की पेटवणार तर आहेच आणि त्यात तुमचा अहंकार मी जाळून टाकणार. तेव्हा शशिकांत म्हणतो की अजून पंधरा मिनिट तुमच्याकडे बाकी आहेत, वेळेत जर आला नाही तर पगारामधून तुमचे पैसे कट होतील. रमा आणि अक्षय रागाने शशिकांतकडे बघू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.